जी मुलं थोडीशी स्पेशल आहेत, दिव्यांग म्हणू ज्यांना आता आपण म्हणतो, मग अशा विद्यार्थ्यांना आपल्या याच्यामध्ये आहे स्कोप काही, का त्यांची वेगळी शाळा आहे असं काही?
मला असं वाटतं की ह्या मुलांच्या वेगळ्या शाळा काढणं म्हणजे त्यांना आयसोलेट करण्यासारखं आहे. सामान्य मुलांच्या सोबत राहून शिकण्याचा अधिकार आहे त्यांना. 2-3 शाळा झाल्या माझ्या आजपर्यंत, तिथं अनेक ही मुलांची उदाहरणं माझ्यासमोर आहेत की जे माझ्या वर्गात पण होते. आत्ता एक लेटेस्ट उदाहरण आहे, याच्या अगोदरच्या शाळेतलं उदाहरण समाधान त्याचं नाव. आत्ता एक लेटेस्ट आमच्या शाळेतलं उदाहरण आहे संभव त्याचं नाव. KM हॉस्पिटलचं सर्टिफिकेट आहे त्याला मतिमंदत्वाचं. पर्सेंटेज असं आहे की तो कधीही नीट होऊ शकणार नाही हे कुणीही सांगेल. ह्या 2 वर्षाच्या प्रक्रियेमध्ये त्याच्या मेंदूच्या बाबतीत जेवढ्या काही आपण म्हणू शकतो ना की मतिमंदत्व होतं त्याचं किंवा काय, हे सगळं संपून गेलेलं आहे, तो नॉर्मल झालेला आहे. चमत्कार आहे हा एका बाजूने जर पाहिलं तर. आणि हा झाला कसा, तर त्याला कुठलीही वेगळी ट्रीटमेंट आम्ही दिली नाही, तो स्पेशल आहे असं त्याला कधी जाणवून दिलं नाही. नॉर्मल मुलांच्यामध्ये त्याला आम्ही वागवलं आणि आम्ही त्याच्याशी तसंच वागत राहिलो. याचा परिणाम झाला आहे आणि तो नॉर्मल होत गेला. आपण जर अशा मुलांना आयसोलेट केलं तर एकमेकांचं पाहून किंवा त्यांच्या लक्षात येतं, कळतं त्यांना फार की आपण काहीतरी वेगळेच आहेत आणि मग तो आयुष्यभर वेगळाच राहतो. आम्ही ह्या मुलांना तुम्ही वेगळे आहेत असं कधीच जाणवून देत नाही.